Hello, good morning. आज संडे आहे आणि संडेच्या दिवशी आम्ही चाललो आहे सगळ्यात आधी मठात. आत्ता वाजलेत 11 वाजलेत, घड्याळ पुढे असल्यामुळे आता 11:20 दिसत आहेत. 11 वाजलेत आणि आम्ही गिरगावच्या मठात चाललो आहे. ऋतुजा गेली आहे रायगडला तिच्या मामा मामी आणि आजी आजोबांबरोबर. मला सॅटर्डे वर्किंग असल्यामुळे मी जाऊ नाही शकले. सो आजचा दिवस मी तुमच्याबरोबर शेअर करते. I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त मजेत असाल. भेटूया थोड्या वेळाने.
रविवार होता आणि खूप लवकर बाहेर पडलो होतो. तुम्हाला रस्ता बघून कळतच असेल की अजिबात गर्दी वगैरे नव्हती. आणि इथून आम्ही मठात तर जाणार होतोच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, पण मठात स्वामींचं दर्शन घेऊन पुढे एक प्लॅन ठरला होता. संडे असल्यामुळे मी ठरवलं होतं की थोडीशी शॉपिंग करेन. शॉपिंग म्हणजे मला स्कार्फ घ्यायचे होते, जे मला सध्या खूप मेंडेटरी आहेत, कारण मास्कने थोडासा त्रास होतोय. तर मग इथून पुढे आम्ही जाणार होतो भुलेश्वर मार्केटला आणि ते मी पुढे ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेनच. हे बघा, आम्ही इथे पोहोचलो गिरगावच्या स्वामी समर्थ मठात. आणि हे आहे मठ, इथून आतमध्ये एंट्री आहे. मला हा श्री स्वामी समर्थांचा मठ फार आवडतो. आज मी बाहेरूनच थोडीशी क्लिप शूट केली, इथे अलाउड नाही आहे आतमध्ये काही कॅमेरा किंवा मोबाईलने शूट करायला. त्यानंतर थेट पोहोचलो भुलेश्वर मार्केटला. हे दुकान आहे, इथून मी काही टॉप घेतले. गेली होती फक्त स्कार्फ घेण्यासाठी, पण असं होत नाही, जेव्हा आपण असं मोठ्या मार्केटमध्ये जातो तेव्हा एक्स्ट्राची शॉपिंग होतेच. ती मी आज नक्की शूट केली आहे आणि पुढे तुमच्याबरोबर शेअर पण केली आहे. त्यामुळे ब्लॉग पूर्ण बघा की मी काय काय शॉपिंग केली आहे. इथे आज म्हणजे अजून दुकानं तेवढी लागली नव्हती, कारण सकाळी लवकर पोहोचलो होतो आम्ही. तसंही मला जास्त काही घ्यायचं नव्हतं, फक्त स्कार्फ घेण्यासाठीच आली होती मी. तरीही एक्स्ट्राची शॉपिंग केलीच आणि ती सगळी मी पुढे ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर केली आहे. खूप छान छान शॉपिंग केली होती मी. आणि त्यानंतर आम्ही निघालो थोडंसं हलका फुलका लंच करायला, कारण हेवी नाश्ता केला होता, पोहे खाऊन निघालो होतो आम्ही. पण दोघंच होतो तर मग बाहेर काहीतरी खायचं ठरलं आमचं. आणि तिथे गेल्यानंतर मग ठरवलं की भगत ताराचंदला जाऊया, कारण तिथलं जेवण मला आवडतं. जास्त भूक नव्हती तरीही आम्ही गेलो, हलका फुलका लंच केला तिथे. इथलं जेवण खूप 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 छान असतं, थोडं कमी तिखट असतं पण टेस्टी खूप असतं. तुम्ही पण कधीतरी भेट द्या आणि ट्राय नक्की करा. त्यांचे मेन्यूज खूप चांगले आहेत, त्यांच्या ब्रांचेस आहेत मुंबईत बऱ्यापैकी. सो आम्ही इथे फक्त दोनच पदार्थ घेतले, मस्त छान आरामात लंच केला आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी.
हॅलो, सकाळी तुम्ही जसं बघितलं की मी आज मठात गेली होती. संडे होता, सुट्टी होती, त्यामुळे आम्ही मठात गेलो आधी. त्यानंतर मी गेली होती भुलेश्वर मार्केटला, कारण मला स्कार्फ घ्यायचा होता. जसं की लास्ट 1-2 आठवड्यापासून माझे व्हिडिओ येत नाहीयेत, तुम्हाला माहिती आहे, कारण तब्येत बरी नव्हती. तर मला डस्ट एलर्जी किंवा डस्टपासून इन्फेक्शन होतंय, त्यामुळे सतत सर्दी खोकला असं चालूच आहे. त्यामुळे डॉक्टरांनी मला कंटिन्युअसली मास्क यूज करायला सांगितलं होतं, स्पेशली ट्रॅव्हलिंगमध्ये. सो मी दोन मास्क न घेता मी स्कार्फ घेतलेत, कारण मी जेव्हा जेव्हा ट्रॅव्हलिंगमध्ये मास्क यूज केलेत मला खूप जास्त ट्रेनमध्ये सफोकेशन होतं किंवा घाम येतो आणि मला खूप अनकम्फर्टेबल होतं. त्यामुळे मी ठरवलं की मास्क नाही यूज करणार, त्यापेक्षा स्कार्फची मला आधीपासून सवय आहे बाईकवर यूज करायची, त्यामुळे मी दोन स्कार्फ घेऊन आले ट्रॅव्हलिंगमध्ये यूज करण्यासाठी. एक असा छोटा एकदम पातळ ट्रान्सपरंट घेतलाय आणि एक असं जाड घेतलाय. हा मोठा आहे आणि जाड आहे. हे दोन्ही मी ट्राय करण्यासाठी घेतलेत की मला जाड स्कार्फ बांधल्यानंतर खूप अनकम्फर्टेबल होतंय का आणि पातळ स्कार्फ जास्त कम्फर्टेबल आहे का, म्हणून मी दोन्ही घेतलेत. बघू आता ह्यातलं कुठलं मला जास्त कम्फर्टेबल होतोय. जर तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा, कारण सतत खाली काही ना काहीतरी फंक्शन्स चालू असतात आणि खूप जास्त जोरात आवाज येतोय, म्हणून मी माईक सुद्धा यूज करते, कारण तो आवाज कॅप्चर होऊ नये. आणि शिवाय घरात गॅसही चालू आहे, कुकर लावलाय मी, कारण 8 वाजून गेलेत आणि डिनरची तयारी करायची आहे, त्यामुळे कुकरही चालू आहे. सो इग्नोर करा बॅकग्राऊंडचा आवाज. आणि त्याचसोबत मी जेव्हा भुलेश्वरला गेले तेव्हा फक्त स्कार्फ घेऊन तर येणार नाही, कारण मार्केटमध्ये गेल्यावर आपल्याला काही ना काहीतरी आवडतं आणि एक्स्ट्राची शॉपिंग होतेच, आणि हे मला आधीच माहिती होतं. पण तरीही मी खूप सारी शॉपिंग केली आहे. ऑलरेडी माझी गेल्या महिन्यातच शॉपिंग झाली होती. पुन्हा एकदा मी टॉप घेतलेत, पण मी टॉप घेतलेत, असं जास्त वेगळं काही शॉपिंग केली नाहीये. पण ऑफिससाठी मी 5 टॉप घेतलेत आणि एक ऋतुजासाठी टी शर्ट घेतलाय. असं टोटल मी 6 टॉप घेऊन आली आहे, जे मी आजच तुम्हाला दाखवते, कारण मी नंतर म्हटलं तर नंतर तो व्लॉग काही शूट होणार नाही, म्हणून मग मी म्हटलं आजच तो तुमच्याबरोबर शेअर करून टाकते की मी काय काय घेतलंय. आणि हे सगळे टॉप माझे 300 ते 450 पर्यंत आहेत. का 2 300चे आहेत, एक 450चा आहे आणि एक 400चा आहे. असं 350-400 पर्यंतच आहेत. मला सगळ्यांची वेगवेगळी प्राइस माहित नाही आणि त्याच्यावर लिहिलेली नाहीये. शॉप मी तुम्हाला दाखवलं होतं, तसंही भुलेश्वरमध्ये कुठलं शॉप बघण्याची गरज नाही. तुम्ही मार्केटमध्ये गेलात की तुम्ही शॉपिंग केल्याशिवाय येऊच शकत नाही. हा ऋतुजासाठी घेतलाय टी शर्ट, ज्याची हाईट कमी आहे.
आणि असा आहे, जाड आहे, खूप चांगला आहे, मस्त आहे. तिला ट्युशनला वगैरे यूज होईल. हा तिच्यासाठी घेतलाय. हा एक डेनिमचा टॉप घेतलाय मी, हा मी माझ्यासाठी घेतलाय. याची हाईट आहे व्यवस्थित आणि व्हाईट कलरची एम्ब्रॉयडरी आहे त्याच्यावरती. एवढे हात आहेत. हा मी जीन्सवर न ट्राय करता मी जी व्हाईट पॅन्ट घेतली आहे त्याच्यावरती ट्राय करायचा विचार करते. एक मिनिट, सॉरी, माझी बाजूची फ्रेंड आली होती. ऍक्च्युली नेक्स्ट वीक मध्ये आमच्या इथे पूजा आहे बिल्डिंगची. सो आमच्या सगळ्यांचं काहीतरी स्पेशल प्लॅनिंग चालू आहे, जे तुम्हाला ब्लॉग मध्ये नक्की बघायला मिळेल. ते तुम्ही बघालच नंतर. शिट्टी होतीये कुकरची. आज खूप जास्त डिस्टर्बन्स होतोय, त्यासाठी खरंच सॉरी. आणि दुसरा टॉप हा आहे. हा मला घ्यायचाच होता खूप दिवसांपासून असा शर्ट ह्या पॅटर्न मध्ये. येल्लो शर्ट आहे, येल्लो आणि त्याच्यावरती व्हाईट लाईन्स आहेत. I think तुम्हाला कलर दिसत असेल प्रॉपर. हा एक आहे, त्याची पण लेंथ खूप मोठी आहे, चांगली आहे. त्याच्यानंतर हा आहे, एकदम लाईट पिंक आहे. हात थोडे असे बलून टाईप हात आहेत आणि पुढे असं आहे. कपडा खरंच खूप छान आहे. ह्या सगळ्याचा कपडा खूप चांगला कपडा आहे ह्या सगळ्याचा. हा एक टॉप आहे आणि खूप दिवसांपासून मला घ्यायचा होता तो ब्लॅक टॉप आहे हा. मी आधी ब्लॅक कपडे खूप यूज करत होते, पण नंतर मग असंच देवाला चालत नाही वगैरे असं म्हणून मी बऱ्याच दिवस घातला नव्हता आणि मला घरातून नको म्हणतात घालायला, पण मी आज घेऊनच आली आहे. हा प्लेन ब्लॅक नाहीये, त्याच्यावर अशा रेषा आहेत, तुम्ही बघू शकता. हात एवढे आहेत आणि याच्यावरती असे बटन्स आहेत. हे सगळं मला कट करावं लागेल, धागा वगैरे टाईट करून. आणि हा शेवटचा, हा ग्रीन कलरचा आहे. I don't know, मोबाईलमध्ये तो ब्ल्यू सारखा दिसतोय, पण हा ग्रीन आहे. त्याचे पण हात असे आहेत, पुढे असे आणि पुढे हा पॅच आहे. कदाचित मी हा काढून टाकेन, कारण मला एवढं आवडत नाही असं. प्लेनच चांगलं वाटेल. ह्याची पण लेंथ खूप छान आहे, मस्त आहे. हे सगळे टॉप मी जेव्हा जेव्हा ऑफिससाठी यूज करेन तेव्हा मी त्याचा इन्स्टावरती किंवा यूट्यूबवरती शॉर्ट किंवा फोटो नक्की अपलोड करेन की मी कोणत्या पॅन्ट बरोबर हे मॅच केले आहेत. हे मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. ची सगळी शॉपिंग तुम्हाला आवडली का ही शॉपिंग? आणि तुम्ही पण कोणी जाणार असाल तर तिथे जाऊन, मी तर शॉपचं नाव दाखवलंय, पण भुलेश्वरमध्ये कुठल्याही शॉपमध्ये तुम्ही शॉपिंग चांगलीच कराल, कारण तिकडे खूप व्हरायटी असते बघायला. त्याचबरोबर आज मी घरी आल्यानंतर दुपारी आम्ही हे, मला बऱ्याच दिवसांपासून हे ॲड करायचं होतं, सो हे सगळं लावण्यात बिझी होते, त्यामुळं मी ब्लॉग संध्याकाळी स्टार्ट केलाय. तुम्ही बघू शकताय घड्याळ माझं 20 मिनटं पुढे आहे, 8 वाजून गेलेत. हे की होल्डर एक लावलंय मी. एक मिनिट, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे असं सगळं मी आज लावून घेतलं, कारण संडे होता, वेळ होता, म्हणून ही सगळी कामं मी जी बाकी होती ती आज कंप्लीट करून घेतली आहेत, कारण उद्यापासून पुन्हा ऑफिस असणार आहे. असं होतं माझं संडेचं पूर्ण दिवसाचं रुटीन, कारण बाहेर गेलो, मठातही गेलो, थोडीशी शॉपिंग झाली, घरातलं थोडंसं काम झालं. बाकी रोजची कामं तर होतीच, ती काही मी शूट नाही केली कारण ती डेली असतातच. असा होता माझा संडे. मी आजचं पूर्ण दिवसाचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर केलंय. तुम्हाला आजच्या दिवसाचं रुटीन किंवा ह्या व्लॉगमध्ये काहीही आवडलं असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खूप जण व्हिडिओज बघतायत, शॉर्ट्स बघतायत, पण सबस्क्राईब करत नाहीयेत. तर मी रिक्वेस्ट करते की प्लीज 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 हा व्लॉग जर इथपर्यंत बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, सबस्क्राईब नक्की करा. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर पण करा, त्यामुळे माझा व्लॉग अजून लोकांपर्यंत पोहोचेल आणि माझं हे छोटंसं चॅनल लवकर ग्रो करेल. I hope की तुम्ही कराल. आणि आजचा दिवस माझा इथेच संपतोय. आता फक्त डिनर करणार आणि क्लिनिंग डेलीचं करून झोपणार. नेक्स्ट वीकमध्ये अजून छान एक्साइटिंग व्लॉग येतील, कारण आता तब्येत माझी चांगली, बऱ्यापैकी चांगली झाली आहे. सो मी नक्कीच व्लॉग्स बनवेन. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी छान काळजी घ्या स्वतःची. तोपर्यंत बाय.